एच एफ गाय वेद दुसरे पहाटी जनलेली आहे. पहाटी जनलेली गाय दात कडदात करती सव्वीस सत्तावीस लिटर पहिला रू दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. पहाटी चार वाजता जनलेली गाय, गाय मोठ्या मापाची, दात कडदात करती सव्वीस सत्तावीस लिटर दूध पिळलेली गाय, गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. खाली कालवड झालेली, खाली कालवड झालेली आहे. गाय अतिशय मोठ्या मापाची, सव्वीस सत्तावीस लिटर पहिला रू दूध पिळलेली गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. दादा पुढं जाऊ दे, जागे वळवतो का? इथं आणली नाही, जाऊ दे पुढं थोडी. गाय मोठ्या मापाची आहे. सव्वीस सत्तावीस पहिला रू पिळलेली, खाली वासरी झालेली, जारबीर व्यवस्थित पडलेला आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. दात कडदात करती सव्वीस सत्तावीस पहिला रू गॅरंटेड दूध पिळलेली गाय, गाय मोठ्या मापाची आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. सकाळी सात साडेसात लिटर चीक दिलेला आहे. मोठ्या मापाची गाय आहे. बांध.